जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कलेढोण तालुका खटाव येथे श्री हनुमान जयंती व श्री खंडोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडते. मित्रांनो, आजच्या मोजे कलेढोण मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या दोन गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की विठ्ठल नाना बुतकर यांच्या कोणत्या गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आहेत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या कलेढोण मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व नांदेड सिटीच्या शास्त्रीची गाडी सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून पळून सेमीमध्ये सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर व अजय शेठ कलेढोण यांचा आदत किंग भारत व भुयाल यांची गाडी देखील सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळून फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.